जय Kadsiddha. आपण पाहतो हे संपूर्ण विश्व निर्माण झालंय, पाहता ना, हे दृश्य जगत जे आहे. आणि स्वाभाविकपणे कसं होतं, जे निर्माण होतं ना म्हणजे त्याला त्याचा कोणीतरी निर्माण करणारा असायला पाहिजे. आणि आपण पाहतोय संपूर्ण माईक जगत पाहतोय. आणि मग समर्थांना प्रश्न विचारले विचारला जातो, श्रोता म्हणे वक्ते असी कोण करता निश्चयसी. आता हे संपूर्ण आहे, ह्याचा नक्की करता कोण आहे असं समर्थांना प्रश्न विचारलेला आहे, कळलं ना. आणि मग त्याचं उत्तर समर्थ देतायत बघा, कळलं, ह्या कर्त्याच्या संदर्भात. आणि पुन्हा कसं होतं बघा ना, प्रत्येकाचे देव असतात, प्रत्येकाचा कुलस्वामी कुलदैवत असतो, कोणी आणि अनेक देवतांना मानतात. आणि प्रत्येक जण काय म्हणतो की हे बाबा आमच्या आमच्याच देवाने केलं, आमच्याच देवाने केलं, माझ्या भैरवनाथाने केलं, माझ्या गणपतीने केलं, माझ्या शंकराने केलं, असं सगळ्यांचं म्हणणं असतं. म्हणजे हे सगळं दृश्य जगत जे आपण पाहतोय ह्याचा निर्माण करणारा कोण आहे? प्रत्येक जण आपापल्या कल्पनेप्रमाणे आपलाच देव जो आहे ना त्यानेच निर्माण केला असं मानायला लागतो, कळलं ना. आणि मग आता हे असे हे सगळं आपण पाहतो आणि पाहता पाहता आपण कुठे येतो? आपण सगुण आणि निर्गुणाकडे येतो. हां, आता सगुण जे आहे, आता सगुण आपल्याला झालेलं दिसतंय की नाही, कळलं ना. मग काय होतं की एक सगुण एक निर्गुण. आता एक सगुण आहे की निर्गुण आहे, मग आता ह्या दोघांमधला कर्ता कोण? जो सगुण आहे त्याला कर्ता म्हणायचं की निर्गुणाला कर्ता म्हणायचं? आता सगुण जे आहे ते पूर्वी पूर्वापारपासून आहेच, कळलं ना. म्हणजे त्याला कोणी कर्ता असं नाहीये आणि निर्गुणाच्या ठिकाणी कर्तव्यच नाहीये. निर्गुण निराकार आहे, तो म्हणतो नाही मी काहीच केलेलं नाहीये, असंच त्याचं म्हणणं असतं. म्हणजे इथून आपल्या लक्षात काय येतं की हे सगळं दृश्य जगत आहे, याला कुणीही कर्ता नाही. आणि पुन्हा काय म्हटलं, केले ते अवघेच लटके. अहो जे खोटं आहे, भ्रम आहे, म्हणजे मुळातच जे नाही. आता जे नाही, भ्रम आहे, स्वप्न आहे, फक्त भासना भासमान होत आहे, मग त्याचा कर्ता कोण असेल? काही नाही, त्याला कर्ताच नाही ना. ह्याला हा भ्रम आहे. म्हणून आपण म्हणतो ना, भ्रमेण अहम भ्रमेण त्वम भ्रमेण उपासका जना भ्रमेण ईश्वर भावत्वम भ्रम मूलम इदम जगते. संपूर्ण जग आहे फक्त भ्रम आहे, स्वप्नवत स्वप्नवत, म्हणून त्याला कुणीही कर्ता नाही. पण तरी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे संपूर्ण विश्व कसं आहे? चिन्मय आहे, चिन्मय आहे. आता हे चिन्मय जे आहे विश्व, कळलं ना. आता ह्या चिन्मय विश्वामध्ये एक संविद आहे, संविद.
आणि आपल्या प्रत्येक जीवात्मा जो आहे ना, त्या जीवात्मामध्ये मनोमय कोश आहे. मनोमय कोश, कळलं ना? आता हा मनोमय कोशाचं एक सामर्थ्य असतं. काय कुठलं सामर्थ्य आहे? मनोमय कोश जो आहे ना, हे मूलभूत संविद जी आहे ती कॅप्चर करण्याचं सामर्थ्य मनोमय कोशामध्ये आहे. मग मनोमय मन काय करतं? मन ती संविद मूलभूत चैतन्याकडून ती संविद कॅप्चर करतं आणि ती त्याने स्वतःकडे घेतली. त्याने संविद स्वतःकडे घेतले की नाही? मग स्वतःकडे घेतल्यानंतर ह्या मनाच्या अंडर कोण कोण येतं? पंचज्ञानेंद्रिय येतात, पंचकर्मेंद्रिय येतात. मग मन काय करतं? ही संविद जी आहे ही पंचज्ञानेंद्रियांना देतं. कळलं ना? म्हणजे डोळा, नाक, कान, जीभ ह्यांना दिली. आता डोळ्याला दिल्यामुळे मग डोळा बघायला लागला, कानाला दिल्यामुळे कान ऐकायला लागलं, हा जिभेला दिले त्यामुळे जीभ बोलायला लागली. म्हणजे ह्या मनाने काय केलं? मला मनाने मूलभूत संविद कॅप्चर केली मूलभूत चैतन्याकडून आणि ती पंचज्ञानेंद्रियांना दिली, पंचकर्मेंद्रियांना दिली. हात काम करायला लागले, पाय काम करायला लागले. कळलं ना? म्हणजे पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय ही कार्यरत झाली. कशामुळे? ही मूलभूत संविद जी आहे ती मनाने चैतन्याकडून कॅप्चर करून सगळ्या इंद्रियांना दिली. मग आता इथे करता कोण? हे मूलभूत चैतन्य त्याच्याकडे कर्तृत्वच नाहीये. फक्त मनामध्ये ती क्षमता आहे कॅप्चर करण्याची. जसं बघा आता इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी आपण बल्ब ऑन केला, हा बटन ऑन केल्यानंतर ती इलेक्ट्रिसिटी होती त्या बल्बमध्ये पोचले आणि बल्ब बल्ब प्रकाश द्यायला लागला. त्याचप्रमाणे मनामध्ये ही खास संविद असल्यामुळे आता बघा ना, आपण समजा शरीर सोडलं, ह्या मना मना हे चैतन्य जे आहे मूलभूत चैतन्य शरीरामधून चैतन्य निघून गेलं. आता चैतन्य निघून गेलं, शरीर पडलंय, त्या शरीरामध्ये डोळा आहे, कान आहे, नाक आहे, पण ते डोळा बघू शकतो का? नाही. का? कारण तिथे आता मन नाहीये. म्हणजे ती प्रेरणा देणारं, संवेद देणारं मन नाहीये, त्यामुळे ते मढवून पडलं. तसंच आहे ते. म्हणजे हे संपूर्ण विश्वातून मूलभूत चैतन्य आहे ते मन कॅप्चर करतं आणि सगळ्या इंद्रियांना देतं आणि इंद्रिय त्या पद्धतीने कार्यरत होतात आणि ह्या पद्धतीने संपूर्ण विश्वाचा कारभार चालू राहतो. पण आपला काय निश्चय व्हायला पाहिजे?
मी आत्मा आहे हाच निश्चय व्हायला पाहिजे. मूलभूत चैतन्य ते आपलं रूप आहे आणि मी आहे, मी आत्मा आहे. आणि आत्मा कुठे असतो? कारण देहामध्ये असतो आत्मा. आणि आत्मा चिरंतन आहे. नवीन आत्मा निर्माण करता येत नाही. आत्मा हा कायमचा आहे, परमनंट आहे. आणि वास्तविक ते आपण आहोत हाच आपला निश्चय व्हायला पाहिजे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.